महिन्यातला एक शनिवार मला अगदी नकोसा वाटतो, कारण का ते पुढे सांगते. तर आधी हा दिवा बघा, ह्याबद्दल मी नंतर बोलते. तर सकाळी सकाळी पावसाने हजेरी लावलीच होती. मग म्हटलं नाश्ता आणि जेवण दोन्ही एकत्रच करू म्हणून थालीपीठाचा बेत केला. तर शनिवारबद्दल मी बोलत होते, शनिवार का नकोसा वाटतो तर महिन्यातल्या एका शनिवारी मिस्टरांना कामावर जावं लागतं. सो मला शनिवार रविवारची सुट्टी म्हणजे माझ्या आता ते डोक्यातच बसलेलं असते की शनिवार रविवार आपल्याला थोडंसं निवांत असतं. पण हे असा एक शनिवार आहे की ज्या त्या शनिवारी मिस्टरांना कामावर जावं लागतं. तर म्हटलं वेळानं जाणार होते, तर म्हटलं त्यासाठी नाश्ता पण होईल आणि पोटभरीचा नाश्ताच करूया म्हणून मग थालीपीठ करायचं ठरवलं. आणि मस्त अशी सगळी पीठं एकत्र करून त्याच्यात कांदा, लाल च तिखट, मीठ आणि ओवा असं सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. भावार्थ इतका रडत होता की त्याला घेतल्याशिवाय मला पर्याय नव्हता. त्याला शांत केलं आणि मग नंतर थालीपीठ करून घेतले. थालीपीठ करून झाल्यानंतर दारात रांगोळी काढून दिवा लावला. पण ह्या दिव्याचं नंतर काय झालं ते मी पुढे सांगेनच. मस्त चहा बनवला आणि दोघांनी मिळून आम्ही नाश्ता आणि चहा एकत्र एन्जॉय केला. नंतर देवाची पूजा केली आणि नंतर बघा इथे दिवा काय झाला होता. तर ही वात अशी का जळते मला काहीच कळत नाही. नंतर संध्याकाळी बघितलं तर गार्डनमध्ये एक नाही दोन नाही तर तब्बल चार पाहुणे आले होते. मग त्यांची हकालपट्टी करणं भागच होतं. तर असा होता आजचा दिवस.